तर ganpati bappa morya. आपण आळंदीतलं तिसरं मंडळ आहे पाहतोय आता, गुरुदत्त मित्र मंडळ. आणि हे मंडळ स्थित आहे देहू फाटा या ठिकाणी. आळंदीचा देहू फाटा म्हणजे आळंदीतून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि फाट्यापासून हे मंदिरांनी या वर्षीचा देखावा सादर केलेला आहे, तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती. तिरुपती बालाजीचं मंदिर जसं आहे तसं पूर्णपणे यांनी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यांचा गणपती बाप्पा हा काहीसा लालबागच्या राजाची प्रतिकृती सारखा दिसत आहे. तर जो हा हे मंडळ जिथं स्थित आहे हा देहू फाटा म्हणतोय, हे उजव्या हाताला जो गेला तो पुण्याकडे विश्रांतवाडीकडे रोड गेलेला आहे, डावीकडे आळंदीत, आणि हा आपल्या हा माग गेलेला आहे तो देहू गावला गेलेला आहे हा रोड. आणि या ठिकाणी हे मंदिर यांनी साकारलेलं आहे ह्या मंडळाने, गुरुदत्त मित्र मंडळ. हा देखावा अवश्य पहा, अत्यंत सुंदर असा साकारलेला आहे. तर गुरुदत्त मित्र मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत, अध्यक्ष, संस्थापक, त्यानंतर कार्याध्यक्ष, खजिनदार आणि कार्यकर्ते यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम शिवाजी सोमवंशे.
हां, मोठ्याने. हां
माझं नाव शुभम शिवाजी सोमवंशे.
हां,
आम्ही श्री क्षेत्र आळंदी येथे देहूफाटा या ठिकाणी 2006 साली आमच्या बालमित्रांच्या माध्यमातून मंडळ स्थापन केलं होतं.
बर
आमच्या मंडळाला 19 वर्ष पूर्ण झालेत आत्ता.
बर, किती साली?
आम्ही आत्ता 2024, आम्ही 2006 साली मंडळ स्थापन केलं होतं.
बर
हा, आता मंडळाला 19 वर्ष, 19वे वर्ष चालू आहे मंडळाचे आत्ता सध्या.
बर बर
आम्ही खूप मंडळाचे म्हणजे असं काय म्हणतात त्याला, कष्टातून म्हणजे एक एक सगळ्यांच्या सहयोगाने एकीच्या माध्यमातून आमचे सगळे असं नेते लोक नव्हते आम्हाला सपोर्टला वगैरे काय नाही. आमचे सगळे सामाजिक कार्यकर्ते स्वबळावर मंडळ आम्ही एवढं मोठं केलेलं आहे आणि आता चांगलं समाजात नाव आहे.
बर
देवपाट्यावर सर्व ग्रामस्थ आमच्यासोबत सहकार्याने आरतीला रोज उपस्थित, व्यापारींचं सहकार्य असतं आम्हाला, वर्गणीच्या स्वरूपात सगळ्या सदस्यांचं योगदान असतं.
बर,
आम्ही मंडळाच्या वतीने हा तिरुपतीचं एक प्रतिकृती म्हणून एक आकर्षण देखावा केलेला आहे यंदा.
प्रतिकृती.
याच्या आधी आम्ही एकदा गोल्डन टेम्पल हा देखावा केलता, त्याच्या आधी हलता देखावा केलता.
बर.
दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे आम्ही देखावे सादर करत असतो. मंडळातून नाविन्यपूर्ण एक जनतेला संदेश जाईन असा आम्ही काहीतरी प्रतिकृती मांडत असतो. आमचे स्लोगन असतो, महिलांसाठी कार्यक्रम असतात, होम मिनिस्टर, त्यात विविध रांगोळी स्पर्धा, त्याच्या आधी रक्तदान दरवर्षी घेतो आम्ही.
बर.
शिवजयंती भरवतो मोठ्या उत्साहात. शिवजयंतीचे काही चित्र आहे ते तुम्हाला शेअर करतो मी तुमच्यासोबत.
बर. आणि मागच्या वर्षीचा देखावा दाखवा प्रेक्षकांना.
मागच्या वर्षीचा आम्ही या स्वरूपात गोल्डन टेम्पल असा देखावा सादर केलता.
बर. म्हणजे मोठ्या आणि भव्य दिव्य देखाव्यांची परंपरा या मंडळाला आहे पहिल्यापासून. बरं, बोला, नाव सांगा.
या वर्षी निवड झाली अध्यक्ष म्हणून.
कृष्णा बाळासाहेब काकडे. यावर्षी माझी निवड झाली, म्हणजे प्रत्येकाची निवड करतात अध्यक्ष म्हणून.
हा. बर.
सामाजिक कार्य म्हणलं तर आपल्या मंडळाचं नाही का, कोरोनाच्या काळात खूप मोठं योगदान आहे.
बर.
आपण अन्नदानाच्या स्वरूपात मंडळाने महिनाभर सर्व परिसरातील लोकांना अन्नदान केलं.
हा. हा हा.
त्यावेळेस पण खूप कोरोना काळात लोकांना जिथं जिथं पोहोचता येईल मंडळ तिथं तिथं पोहोचलेलं आहे. आणि सामाजिक कार्य म्हणलं तर भरपूर अशा स्पर्धा, नंतर रक्तदान शिबिर दरवेळेस कार्तिकी आषाढीमध्ये प्रसाद वाटप दरवेळेस चालूच असतं.
बर.
रक्तदान शिबिर म्हणलं तर दरवर्षी 6-6 महिन्याला रक्तदान शिबिर आपलं मंडळ करतच असतं.
बर.
सामाजिक कार्य खूप मोठं आहे मंडळाचं. आणि मंडळाचे सर्व सभासद हे नाही का प्रत्येक वर्षी शिवजयंती करतात आपले मुलांच्या माध्यमातून वर्गणी काढून. असं फक्त वर्गणी आपण गणपतीच्या वेळेसच मागतो, बाकी नाही.
बर.
हो.
कुठलंही मित्रमंडळ हे कार्यकर्त्यांशिवाय मोठं होऊ शकत नाही आणि या मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत. यांचा छोटा छोटा वाटा आहे, काही जणांचा मोठा वाटा आहे, काहींचा खारीचा वाटा आहे आणि यांच्यामुळे दरवर्षी भव्य दिव्य देखाव्यांची परंपरा साकारत आहेत हे सगळेजण. आणि त्यांच्या मागच्या मेहनतीचं नेहमीच परिसरातील लोकांना कौतुक राहावं, त्यानिमित्ताने या व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि हा देखावा सगळ्यांनी लाईव्ह पाहण्यासाठी या ठिकाणावरती या देहूफाटा, श्री क्षेत्र आळंदी देवाची, पुणे जिल्हा. रामकृष्ण हरी. सगळ्यांनी मिळून एक गणपती बाप्पाचा मोठ्याने गर्जा करा.
गणपती बाप्पा मूर्ती.
चला, धन्यवाद.